नशामुक्त नवी मुंबई या अभियानाअंतर्गत पोलिसांनी कारवाई करून जप्त केलेले 26 कोटी 84 लाख रुपयांचे अंमली पदार्थ नवी मुंबई पोलिसांनी तळोजा MIDCतील मुंबई वेस्ट मॅनेजमेंट येथे नष्ट केले आहेत. सन 2023 ते 2025 या वर्षात नवी मुंबई पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी कारवाई करून तब्बल 1613 गुन्हे दाखल केले आहेत. यामध्ये 2754 आरोपींना अटक करण्यात आली असून 26 कोटी 84 लाख रुपयांचे अंमली पदार्थ पोलिसांनी हस्तगत केले आहेत. तसेच या गुन्ह्यात परदेशी आरोपींचा सहभाग मोठ्या प्रमाणात आहे. नवी मुंबई परिसरात अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या 103 आफ्रिकन नागरिकांना पोलिसांनी अटक केली आहे, तर त्यातील 96 जणांना देशातून हद्दपार करण्यात आले आहे. उर्वरित आरोपींवर न्यायालयीन प्रक्रिया सुरू असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. जप्त केलेले सर्व अंमली पदार्थ उपस्थित मान्यवर व अधिकाऱ्यांच्या समोर तळोजा MIDCतील बॉम्बे वेस्ट मॅनेजमेंट या ठिकाणी नष्ट करण्यात आले आहे.
आपल्याला माहिती आहे की नशेने आज नवीन पिढी आपली संपूर्ण महाराष्ट्रात नाही, देशात नाही, विदेशात नाही, सगळीकडे आपली नवीन पिढी ही आज नशेच्या आहारी चाललेली आहे. आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण आदरणीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली ही, जे गृहमंत्री पण आहेत, घेतलेली महाराष्ट्रात मोहीम आणि सर्वात महाराष्ट्रात सगळ्यात पहिला जे कोणी मोहीम इथे आखली असेल ते बेलापूर मतदारसंघातले आमचे नवी मुंबई कार्यालय जे आहे, आयुक्तालय, सगळ्या अधिकाऱ्यांची मेहनत, प्रयत्न आणि त्याच्यामुळे आजचा दिवस हा आमचा यशस्वीपणे हे ड्रग्ज जाळण्यासाठी आज आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतलेला आहे. आपल्याला माहिती आहे, सगळ्यात जास्त चरस, गांजा हा पण सगळ्यात जास्त नवी मुंबईकरांनी पकडला. मग तो टोल नाक्याला असेल, उलव्यात असेल, कोपरखैरण्यात असेल, सगळीकडे छोटे छोटे धंदे सुद्धा आपण झोपडपट्टीमधले आपल्या पोलीस आयुक्तालयाने हे संपूर्ण नेस्तानाबूत केले. जिथे जिथे पोलिसांना कळतं तिथे तिथे आमचे अधिकारी जाऊन, सगळ्या अधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देते. मग आमचे पोलीस आयुक्त असतील, मिलिंद भारदे असतील, साहेब असतील, शाहरुख साहेब असतील, सगळी पूर्ण त्यांची टीम असेल, या टीमला मी धन्यवाद देते की जागरूकता एक वर्षाच्या आत, आमच्याकडे नवी मुंबईत कार्यक्रम एक वर्षापूर्वी झाला, एक वर्षाच्या आत आज जर एवढ्या कोटीचा माल नवी मुंबई आयुक्तालय जप्त करू शकतो, तर महाराष्ट्रात मला वाटतं सगळ्या पोलीस आयुक्तालयाने हा आदर्श घेतला पाहिजे. आणि जास्त मेहनतीने जर आपण ड्रग्स मोठ्या प्रमाणात पकडला तर आपण मुलांचं जीवदान, जीवन हे चांगलं सुरळीत करू शकतो.
आज रोजी आपल्या नवी मुंबईच्या हद्दीमध्ये मुंबई वेस्ट मॅनेजमेंट कंपनी आहे. त्या ठिकाणी आपणा सर्वांना माहिती असेल की केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाचा ड्रग्जच्या विरुद्ध मोठी मोहीम राबवण्याचा जो उपक्रम आहे त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी 25 कोटी 48 लाखाचं इतकं नवी मुंबई आयुक्तालयात पकडलेले ड्रग्ज जे आहेत, ज्याच्यात गांजा आहे, MD आहे, हेरॉईन आहे, चरस आहे, कोकेन आहे, अशा विविध स्वरूपाच्या ऑर्गॅनिक आणि सिंथेटिक ड्रग्ज जी काही आहे तर त्याचा मुद्देमालाचा विनाश आपण आज या ठिकाणी करत आहोत. या संदर्भाने शासनाची एक कमिटी आहे, त्या कमिटीच्या माध्यमातून या ड्रगच्या डिस्पोजलच्या संदर्भाने नियम बनवण्यात आलेले आहेत आणि त्या नियमांचं पालन करून या ठिकाणी आज ड्रगचं डिस्पोजल होत आहे. आपणा सर्वांना कल्पना आहे की गेल्या वर्षी आपण नशामुक्त नवी मुंबई नावाचा प्रकल्प उपक्रम आपण चालू केला होता आणि या उपक्रमाच्या माध्यमातून जी तरुण पिढी आहे त्यांना या ड्रगच्या मेनसपासून मुक्त करायचं आणि समाज व्यवस्था आणि सामाजिक आरोग्य हे अधिक सुदृढ करायचं, याच्या दृष्टीने आपण पावलं उचललेली आहेत. याचं आता पुढचं पाऊल म्हणून नशामुक्त नवी मुंबई 2.0 या उपक्रमाकडे आपण यावर्षी जात आहोत आणि या माध्यमातून पुढच्या टप्प्याचं आपण कार्य या स्वरूपाने करत आहोत.